समाजकार्य NEWS यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
दोन हजार पंचवीस पंचवार्षिक निवडणूक जयसिंगपुरात नगर परिषदेची होत आहे आणि या पंचवार्षिक निवडणूकमध्ये डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या नेतृत्वात शाहू विकास आघाडी इलेक्शन मैदानमध्ये आहे. तर या आघाडीतर्फे तेरा प्रभागमध्ये सव्वीस उमेदवार आमचे आणि नगराध्यक्षासाठी श्री संजय पाटील यड्रावकर. जयसिंगपूर आज चाळीस वर्ष झालं आपण जयसिंगपुरात रहिवासी आहे आणि या चाळीस वर्षाचा साक्षीदार म्हणून मी या ठिकाणी बोलत आहे की यांच्या नेतृत्वात गेली पस्तीस वर्षे जयसिंगपूरचा सर्वांगीण विकास झालेला आहे. या ठिकाणी आमची जयसिंगपूरची नगरपालिकेची बिल्डिंग, ती बिल्डिंग पाहिल्यानंतर आपल्याला कळलं की जयसिंगपूरचा विकास झाला आहे का नाही. आणि जयसिंगपुरात तीन ते चार उद्यान होत आहेत आणि दोन उद्यान तयार आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पाहिल्यानंतर जयसिंगपूरच्या विकासासाठी विरोधकांनी प्रश्नच विचारला नाही पाहिजे की काय कंडिशन आहे जयसिंगपूरची. भुयारी गटार म्हणा किंवा पाणी पुरवठा म्हणा, आवी आरोग्य सुविधा म्हणा आणि शिक्षण क्षेत्र, या सर सगळ्या क्षेत्रात आमदार डॉक्टर जय राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब सर्वांना, सगळ्या समाजाला एकत्र घेऊन पुढील वाटचाल करत आहेत. आणि या निवडणुकीनंतर उर्वरित जेवढी कामं आहेत, जे अजून पूर्ण व्हायचे आहेत, ती सगळीच्या सगळी कामं आमच्या पॅनेलतर्फे आणि डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर याची शंभर टक्के पूर्तता करणार. सगळ्यात मोठा प्रश्न जयसिंगपूरचा की झोपडपट्टी धारकांना हक्काचं घर आणि प्रॉपर्टी कार्ड देण्याच्या बाबतीत काम सुरू झालेलं आहे आणि ते कार काम पूर्ण होणार. पुढील सहा महिन्यात सतराशेच्या सतराशे लोकांना जयसिंगपूरच्या प्रॉपर्टी कार्ड मिळणार आहे.